लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 21 मेच्या जबरदस्त भागामध्ये आता मात्र रोहिणी, राहुल यांनी जे काही कारस्थान करण्याचा प्रयत्न केलाय ते कारस्थान उघडकीला येणार आहे. रोहिणी आणि राहुल यांनी श्रीनाथ ज्वेलर्सकडे आता इकडे कलाचे डिझाईन देण्याचा जो प्लॅन केलाय आणि गद्दार कोण आहे हे सगळं अद्वैत आणि कला यांच्या समोर कसं येणार, सरोजचे डोळे कसे उघडणार, सगळं सगळं पाहूया. इकडे अद्वैत आणि कला ज्या वेळेला ऑफिसमध्ये चाललेले असतात, अद्वैत चिडतो आणि सीट बेल्ट कोण लावणार, लवकरात लवकर सीट बेल्ट लाव असं म्हणत कलाला दरडावतो आणि कला काही सीट बेल्ट लावायला तयार नसते, ती उलट आता कारमधून उतरून जायचा प्रयत्न करते. अद्वैत तिला थांबवतो आणि स्वतः तिला सीट बेल्ट लावायला लागतो आणि हे सगळं करत असताना तो कलाच्या खूपच क्लोज येतो आणि त्यावेळेला कला आता एकदम खुश होते, अद्वैतकडे पाहत बसते. दोघं जण एकदम रोमॅन्टिक झालेले असतात. त्यानंतर अद्वैत म्हणतो, ए बघ, दोन गोष्टी नेहमी लक्षात ठेवायच्या आहेत, तू कितीही विरोध केलास तरी जे मला पाहिजे तेच मी करतो आणि यावेळेला तू हरलेली आहेस, मी जिंकलोय, ही गोष्ट कधीही विसरू नको असं म्हणत तो आता कलाला या सगळ्यामध्ये बोलत असतो. कला म्हणते किती इगो आहे याच्यामध्ये, सारखं आपलं मी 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 असं म्हटल्यावरती आता इकडे दोघं जण ऑफिसला जायला निघतात. तोपर्यंत संगीता आबांना फोन करून सांगायला लागते, आपला प्लॅन फत्ते झालाय आबाजीराव. आबा म्हणतात काय झालंय तरी काय? यावरती संगीता घडलेला प्रकार सांगते, जावई बापू इथे इथे आले होते, इथे आले आणि कलाला लीगल नोटीस दिली, कोर्ट कचेरीवाले वकील घेऊन आले होते, वकिलांच्या मार्फत आता नोटीस दिली, नोटीस देऊन कलाला इकडून घेऊन गेले जावई बापू. यावरती आबा म्हणतात काय काय सांगायलात? यावरती संगीता म्हणते हो तर आबाजीराव, अहो अशी मोठी गुड न्यूज आहे ना की या सगळ्यामध्ये आता अद्वैत राव आणि कला हे दोघं जण जोडीने गेलेत की ऑफिसला. मग मात्र आता इकडे आबा खूप खुश होतात आणि ही तर तुम्ही खूप आनंदाची बातमी आता मला दिलेली आहे असं म्हणायला लागतात. हे सगळं चालू असताना मग मात्र आता अद्वैत कलाला हाताला धरतो, हाताला धरून तो तिला चांदेकरांच्या ऑफिसमध्ये घेऊन येतो. ज्या वेळेला हाताला धरून चांदेकरांच्या ऑफिसमध्ये घेऊन येतो आणि त्याच वेळेला इकडे आता रोहिणी आणि आता सरोज या दोघी जणी हे सगळं पाहत असतात. रोहिणी आणि सरोज ज्या वेळेला हे सगळं पाहत असतात त्याच वेळेला लगेचच रोहिणी सरोजच्या कानाला लागते आणि सरोज वहिनी बघितलंस का, अद्वैत कलाला तिच्या केबिनच्या इकडे घेऊन चाललाय आणि तिच्या ह्याच्यावरती बसवलंय. यावरती मग आता सरोज सांगते, मी खरं सांगू का रोहिणी, तर या सगळ्यामध्ये मी फार काही करणार नाहीये, म्हणजे काही हे झालं ना तरी आता तुलाच सगळं करायचं आहे, तूच या सगळ्यामध्ये या गोष्टी करायच्या, कारण या सगळ्यामध्ये आता तुला मी प्लॅन सांगते. आता या सगळ्यामध्ये मी नाही समोर येणार आहे, कारण मला आबांच्या गुडबुकमध्ये राहायचं आहे ना. मग जर का मी या सगळ्यामध्ये समोर आले तर मात्र आता मी अडकेन आणि म्हणून म्हणून मी तुला सांगणार आहे, तू माझ्या प्लॅननुसार चाल, मी तुला जे काही सांगेन ते सगळं तू करायचं. असं म्हणत ती सांगते की हे बघ, माझा प्लॅन जे असेल तो वेळोवेळी मी तुला सांगेन, कळलं? त्यावर ती आता इकडे सरोज निघून गेल्यावर ती रोहिणी विचार करते, ही सरोज वहिनी मला काय मूर्ख बनवते की काय? ही सांगणार आणि हिच्या प्लॅननी मी वर्कआउट करणार. माझ्या डोक्यात अनेक प्लॅन आहेत, हिचे प्लॅन ऐकायची मला काही गरज नाहीये. सरोज वहिनी सिरियसली? असं म्हणत तिच्या मनातल्या मनात विचार चालू असतो की या सरोज वहिनीला काय वाटतं की मी हिच्या बोलण्याने चालेल का? सरोज निघून गेल्यावरती इकडे आता आपल्याला घरचा सीन दाखवला जातो. अनामिका आलेली असते आणि आई मी तुम्हाला काही मदत करू का असं म्हणत ती डायनिंग टेबलवरती मदत करण्यासाठी पुढे येते. त्याच वेळेला तिकडून आता सोहम येतो आणि आई मी जरा बाहेर चाललोय असं सांगतो. त्यावरती अनामिका म्हणते, सोहम आज सुद्धा कुठे बाहेर चाललेला आहेस तू? म्हणजे तू काल सुद्धा बाहेर, आज सुद्धा बाहेर, तू कुठे जातोस, काय जातोस, काही सांगायला मागतच नाहीयेस. असं म्हटल्यावर ती सोहम म्हणतो, अगं नाही मी थोड्या वेळात येतोच आहे. असं म्हटल्यावर ती आता इकडे सोहम तर निघून जातो, पण त्याच वेळेला रजनीच्या डोक्यामध्ये गोष्टी येतात. अरे बापरे, म्हणजे आता या दोघांच्या मध्ये अजूनही नीट काही नाहीये का? अजूनही हे दोघं जण काहीतरी बिनसलंय का? असं म्हणत ती विचार करत असते आणि त्यानंतर ती सांगते, अगं नको इतका विचार करू, सगळं काही ठीक होईल. असं म्हणत ती आता बोलत असते आणि सोहम निघून जातो. पण तोपर्यंत रजनीच्या डोक्यामध्ये आता संशयाचे किडे वळवळायला लागतात की काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता आपल्याला मुळातच या दोघांच्या मध्ये काय चाललंय हे समजून घ्यायला पाहिजे. इकडे तोपर्यंत हे सगळं चालू असतं. अद्वैत फोन करून आता सांगायला लागतो, अद्वैत फोन करून सांगायला लागतो आपल्या पिऊनला की एक काम करायचं आहे, कला मॅडमना सांगायचं आहे की आपल्या आतल्या केबिनमध्ये येऊन बसायचं म्हणून. यावरती आता इकडे आतल्या केबिनमध्ये बसण्यासाठी ज्या वेळेला पिऊन कलाला सांगायला येतो की तुम्हाला अद्वैत सरांनी आतमध्ये केबिनमध्ये बसायला सांगितलंय, त्यावरती कला म्हणते आतमध्ये का, माझं टेबल इथे आहे, मी इथेच कामाला बसणार. यावर तो म्हणतो नाही, म्हणजे सर म्हटलेत की तुम्ही जर का आतमध्ये आलात ना तर या सगळ्यामध्ये तिकडे काम तुम्हाला व्यवस्थित करता येईल. यावरती कला सांगते तुझ्या सरांना जाऊन सांग मी इथेच काम करणार आहे आणि मी इथेच बसणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कलाचा निरोप घेऊन ज्या वेळेला पिऊन आता आतमध्ये येतो त्यावरती अद्वैत म्हणतो काय झालं, सांगितलंस ना तिला, कुठे आहे ती? यावरती पिऊन म्हणतो मी त्यांना सांगितलं पण त्या म्हटलं की माझं केबिन इथे आहे तर मी इथेच बसणार आहे, काहीही झालं तरी मी इथून हलणार नाहीये असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत म्हणतो, इतका माज बरा काय हिला, किती माजोरडी आहे ही, इतका माज असण्याची हिला काही गरजच नाहीये असं म्हणत चिडचिड करत आता इकडे अद्वैत चिडतो आणि पिऊनला म्हणतो ठीक आहे तू जा. आणि मग त्यानंतर पिऊन निघून जातो. पिऊन निघून गेल्यावरती स्वतः अद्वैत बाहेर येतो आणि कलाला या सगळ्यामध्ये आता सांगण्याचा प्रयत्न करायला लागतो, खरे खरे मी तुला आत बोलवलं होतं ना. यावरती कला म्हणते मी का आत येऊ, माझं केबिन इथे आहे आणि मी इथेच बसणार आहे असं म्हणत ती आता हट्टाला पेटते आणि काहीही झालं तरी या केबिनमधून मी कुठेही बाहेर येणार नाही, मी इथेच बसणार असं सांगते. अद्वैत म्हणतो नाही, कसं आहे ना, तू त्या केबिनमध्ये आतमध्ये आलीस ना तर मला सुद्धा तुला काही आयडिया देता येतील, आपण दोघं जण मिळून हे सगळं करूया ना, म्हणून तुला मी आत ये असं म्हणत होतो, पण नाही, तुला तुझाच हट्ट पुरवायचा आहे असं म्हणत तो आता कलावरती चिडतो. कला म्हणते हे बघ, मी इथे काम करायला येते, माझ्या माझ्या परीने जे काही काम असेल ते काम मी करते, तू उगाचच या सगळ्यामध्ये लुडबुड करण्याचा प्रयत्न करू नकोस, जा बरं तू इथून असं म्हणत मला आता खूप महत्वाची कामं करायची आहेत आणि तू जर का मला त्रास दिलास तर मी वर्क फ्रॉम होम करेन, ती सुद्धा फॅसिलिटी असते कंपनीमध्ये, मी घरी जाऊन काम करेल, तुला डिझाईन पाठवून देईन, बोल मंजूर आहे? त्यावरती अद्वैत म्हणतो ठीक आहे, तुला जसं काम करायचं तसं कर. आणि तो विचार करतो ही ना जरा कमीपणा घेणार नाही किंवा जरा कोणत्या गोष्टीमध्ये आता हिचा इगो नेहमी डाऊन, नेहमी हिचा इगो समोर येणार आहे, नाही नाही मला ना या सगळ्यामध्ये काहीतरी करायलाच पाहिजे असं म्हणत मग मात्र आता इकडे अद्वैतच्या डोक्यामध्ये प्लॅन सुरू होतो, तर रोहिणीच्या डोक्यामध्ये वेगळाच प्लॅन सुरू असतो. दोघं जण काम करत असताना दोघांच्या आता इकडे चालू असतं आणि त्यावेळेला अद्वैत सांगतो आपल्याला श्रीनाथ ज्वेलर्स यांच्याकडून कोलॅबरेशनचं आलेलं आहे, म्हणजे त्यांच्यासोबत आपण कोलॅबरेशन करावं अशी त्यांची इच्छा आहे आणि त्यांच्यासाठी ज्वेलर्ससाठी डिझाईन बनवायची आहे. कला म्हणते मी तेच करते आहे, डिझाईनचंच काम चालू आहे. अद्वैत म्हणतो लवकर लवकर उरक. कला सांगते मला दोनच हात आहेत. रोहिणी हे सगळं पाहते आणि रोहिणी विचार कर, अच्छा म्हणजे यांचं इतकं सगळं गुळपीठ चालू आहे, ते काही नाही, मला ताबडतोब जाऊन आता सरोज वहिनीला सांगायलाच पाहिजे. मग ती सरोजकडे येते. सरोजकडे आल्यावरती ती सांगते बघ बघ अद्वैत तुझ्या सुनेच्या अवतीभोवती काय करतोय ते तुला समजतंय का? तो तुझ्या सुनेच्या अवतीभोवती सारखा घुटमळतोय, तिला आपल्या केबिनमध्ये काय घेऊन चाललाय, तिला काय हे सांगतोय तुला कळत नाहीये सरोज वहिनी, तू एकदम साधी भोळी आहेस असं म्हणत ते सरोजला मॅनिप्युलेट करण्याचा प्रयत्न करते. सरोज म्हणते हे बघ आपला प्लॅन आपण योग्य वेळेला करायचा आहे. इकडे तोपर्यंत अद्वैत सांगतो श्रीनाथ ज्वेलरसाठी अगदी योग्य ते डिझाईन तुला बनवायला पाहिजेत खरे, काहीही झालं तरी श्रीनाथ ज्वेलरला आपले खूप जुने हे आहेत. यावरती आता इकडे हे सगळं राहुल पाहतो आणि मी उगाचच कुठेतरी कुरघोड्या करण्यासाठी हे शोधत होतो, हे तर मला आयती संधी इथे मिळालेली आहे. म्हणजे आता श्रीनाथ ज्वेलरचे डे काही डिझाईन आहेत ते डिझाईन जर का मी चोरले तर मात्र श्रीनाथ ज्वेलर्सची आणि यांचं कोलॅबरेशन होणार नाही आणि याचा फायदा मला घेता येईल असं म्हणत आता इकडे राहुल ते डिझाईन चोरण्यासाठी येतो, पण तिकडे कला बसलेली असते आणि त्यानंतर मग आता आपण डिझाईन कसं काय चोरणार त्याला काही कळतच नसतं. तोपर्यंत इकडे आता अद्वैत येतो आणि हे बघ हे डिझाईन असं काढायचं आहे, मी तुला सल्ला देतो असं म्हणत तो सांगायला लागतो. तोपर्यंत इकडे आता रोहिणी हे पाहते आणि नाही नाही यांचे डिझाईन जोपर्यंत मी खराब करून टाकत नाहीये किंवा या सगळ्यामध्ये यांना आता मी पूर्णपणे जोपर्यंत बर्बाद करून टाकत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाही असं म्हणत ती आता जिथे कलाने डिझाईन काढलेली असते ती डिझाईन खराब करण्यासाठी आलेली असते. ती आता कलाच्या केबिनच्या इथे येते, कलाच्या टेबलच्या इथे येते आणि उप्स असं म्हणत ती आता अद्वैतने कलासाठी आणलेली कॉफी सांडवते. खरं तर अद्वैतने कलासाठी कॉफी आणलेली असते, पण कलाची नाटकं असतात, मला कॉफी नको, कॉफी हे उत्तेजक पेय आहे, त्याची तुला सवय आहे, तूच पी, आणि त्यामुळे ती कॉफी टेबलवरतीच असते. मग बरोबर रोहिणीने आता इकडे डाव साधत ती टेबलवरची कॉफी खाली पाडून दिलेली असते. कॉफी खाली पडल्यावरती आता इकडे श्रीनाथ ज्वेलर्सला जे डिझाईन द्यायचे असतात ते डिझाईन पूर्णपणे खराब होतात आणि अद्वैत चिडतो, मी म्हटलं होतं ना तुला की तुझ्यासाठी कॉफी आणले, पटकन कॉफी पिऊन घे, पण नाही, तुला कॉफी प्यायचीच नाहीये, तुला उगाचच गोंधळ करायचा आहे. कला सांगते का मला कॉफी जर प्यायची नसेल तर मी नाही ना पिणार, उगाचच तुम्ही का मला सगळ्यामध्ये फोर्स करत आहात असं म्हटल्यावर ती अद्वैत सांगायला लागतो, अगं सावकाश. पण ज्या वेळेला खाली कॉफी सांडलेली असते आणि कला तिकडूनच जेव्हा उठते तेव्हा तिचा तोल जातो, तोल गेल्यावर ती कला आता खाली कोसळते, अद्वैत तिला पकडतो, दोघं जण खूपच रोमॅन्टिक झालेले असतात आणि एकमेकांकडे पाहायला लागतात. हे सगळं चालू असताना कला आता अद्वैतच्या सोबत असते, तिला हा सहवास आवडत असतो, पण तरी सुद्धा मग मध्ये तिचा इगो येतो आणि इगो आल्यावरती ती पुन्हा एकदा उठते आणि हे बघ जे काही काम करायचं आहे ते काम माझं माझं मी करेन, तू उगाचच लुडबुडी करायला तिकडे येऊ नको. अद्वैत म्हणतो कोण आहे मी, तर ग्रेट अद्वैत चांदेकर, तुला कसं काय कळणार काय काम करायचं आहे ते, मला बरोबर माहिती असतं असं म्हणत दोघांच्या मध्ये नेहमीप्रमाणे भांडण सुरू होतात, तू की मी, मी की तू, हे सगळं चालू असताना आता कला सांगते हे बघ तू उगाचच मी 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 करणं ना बंद कर, बाद झालं. अद्वैत म्हणतो कोण आहे मी, चांदे. कला विचार करते हा माणूस ना कधी कधी सुधारणारच नाहीये असं म्हणत कला या सगळ्यामध्ये आता गडबडते. तोपर्यंत इकडे घरचा सीन आपल्याला दाखवला जातो. घरी ज्या वेळेला आता इकडे रजनी आणि अनामिका या दोघी जणी जेवण करत असतात. जेव्हा या दोघी जणी जेवण करत असतात तेवढ्यात तिकडे अनामिका मदत करायला येते आणि आई मी काही मदत करू का असं म्हणायला लागल्यावरती मग आता रजनी म्हणते अगं नको. त्यावरती ती सांगते काय ग तुझ्या आणि सोहम मध्ये काही ठीक चाललेलं नाहीये का? यावरती सांगते खरं सांगू का आई, तर नवरा बायको म्हणून आधी आम्ही दोघांना एक्सेप्ट केले की नाही हेच मुळात मला कळत नाहीये, मला खूपच टेन्शन आलंय की असं का वागतोय तो, माझ्याशी नीट काही बोलायला मागत नाही, लग्न झाल्यापासून नवरा म्हणून त्याने आता कधी माझ्यावरती अधिकार दाखवला नाही आणि आमच्यामध्ये असं कम्युनिकेशन होतच नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता तिला सांगायला लागते रजनी, हे बघ सोहम आहे ना, हा सोहम जरा अबोल आहे, अबोल असलेला हा सोहम या सगळ्यामध्ये आता म्हणजे स्वतःच स्वतःमध्ये गुंतलेला असतो. तू काय कर माहितीये का, त्याला थोडा वेळ दे, त्याला थोडा वेळ दे, तो या सगळ्यामध्ये सावरू दे, त्याला जरासं सावरलं ना की मग या सगळ्यामध्ये तो आता थोडासा सावरेल आणि तुला वेळ देईल. मग बघ तुमच्या दोघांची कशी गट्टी जमते ते. प्रत्येक गोष्टीला काळ हे औषध असतं, काहीही झालं तरी सुद्धा का वेळ जाऊ दे, काळ जाऊ दे, काहीही झालं तरी सुद्धा तुला आता सोहम एक्सेप्ट करेल किंवा तुमच्या दोघांचं नातं आता चांगलंच दृढ होईल. असं म्हणत मग मात्र ती आता समजवत असते आणि इकडे आता ती समजवत असताना अनामिका म्हणते, हो आई, मी सुद्धा याच गोष्टीची वाट पाहत आहे. असं म्हणत ती आता अनामिका बोलत असते. तोपर्यंत हे सगळं आबा ऐकतात आणि आबा विचार करतात, अरे देवा, म्हणजे आता आमच्या घराण्याच्या शापाची झळ सोहम आणि अनामिका या दोघांच्या सुद्धा नात्याला लागले, म्हणजे यांचं नातं सुद्धा आता काही ठीक नाहीये. असं म्हणत मग मात्र आता इकडे आबांना सुद्धा धक्का बसतो आणि आबा विचार करतात, ज्याप्रमाणे अद्वैत आणि कला यांच्या नात्याला सुद्धा आता आकार देण्यासाठी प्रयत्न करावे लागले, तसंच आता या सगळ्यामध्ये यांच्या नात्याला आकार देण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. अंबाबाई, काय तुझ्या मनामध्ये, का तू या सगळ्यामध्ये त्या लेकरांना त्रास देत आहेस, त्यांचा तरी संसार सुखाचा होऊ दे. असं म्हणत आबा आता अंबाबाईकडे प्रार्थना करत असतात. हे सगळं चालू असताना आता इकडे अद्वैत सांगायला लागतो आपल्या पिऊनला आतमध्ये बोलवून, मी जे तुला सांगतोय ना ते आता प्लॅन व्यवस्थितरित्या वर्कआउट कर. त्यावरती आता इकडे पिऊन सांगतो, कसला प्लॅन? यावरती मग आता अद्वैत सांगायला लागतो, हे बघ आत्ता ना खरेला माझ्या केबिनमध्ये मी बोलवले असं सांगायचं, थोड्या वेळाच्या कामासाठी मी केबिनमध्ये बोलवले असं सांगून तू तिला बोलवून घे आणि त्यानंतर मग मी तुला जे सांगतो ते कर. असं म्हटल्यावरती आता इकडे पिऊन सांगायला लागतो, काय करू साहेब? यावरती अद्वैत म्हणतो, ती एकदा केबिनमध्ये आली की बाहेरून केबिनच्या दाराला कडी लावून टाक. यावरती तो म्हणतो, सर असं करू? यावरती अद्वैत म्हणतो, हो, तिला आधी बोलव, बोलवल्यावरती मग केबिनच्या दाराला बाहेरून कडी घालून टाक, जोपर्यंत मी बोलवत नाहीये तोपर्यंत तू आता आतमध्ये कशासाठी सुद्धा यायचं नाहीये, कुणालाही आतमध्ये पाठवायचं नाहीये, मला थोडंसं महत्वाचं डिस्कशन करायचं आहे. असं म्हणत तो आता इकडे पिऊनला पाठवतो आणि कलाला केबिनमध्ये लॉक करण्यासाठी इकडे बोलवतो. ज्या वेळेला कला आता लॉक करण्यासाठी किंवा कला केबिनमध्ये आत येते तेव्हा पिऊन बाहेरून दार बंद करतो. त्यानंतर मग आता अद्वैत तिच्यासोबत डिस्कस करत असतो कला म्हणते काय प्रॉब्लेम काय, दरवेळेला तू आता केबिनमध्ये काय इकडे मला बोलवतो आहेस, मगाशी सुद्धा केबिनमध्ये येण्यासाठी सांगत होतास, आत्ता सुद्धा तू मला केबिनमध्ये बोलवलेलं आहेस. यावरती अद्वैत पटकन बोलून जातो, ते काय आहे ना मला तुझी सवय झाली. असं म्हटल्यावर ती कला म्हणते काय सवय झाले? यावरती अद्वैत पटकन बोलतो नाही म्हणजे मला कामाची इतकी सवय झाली ना की या सगळ्यामध्ये कामासाठी तू इकडे असलीस ना की काम पटापट होतं ना, म्हणून मला कामाची सवय झाली. असं म्हणत अद्वैत आता विषय बदलण्याचा प्रयत्न करतो, पण इकडे कलाला कळलेलं असतं की अद्वैतला तिची सवय झाली आणि त्याच कारणामुळे अद्वैत आता तिला सारखं केबिनमध्ये बोलव किंवा त्याच्यासारखं बोलण्याचा हे काढ हे करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यामुळे कलाला जरा आनंदच होतो की अद्वैतला आपली सवय झाली त्यामुळे तो हे सगळं करतोय. त्यानंतर मग आता ती म्हणते काय काम करायचं आहे, त्यावरती अद्वैत म्हणतो हे बघ श्रीनाथ ज्वेलर्ससाठी आता इकडे आपल्याला तयार करायची आहे हे डिझाईन आणि लवकरात लवकर हे डिझाईन झाले पाहिजेत. तुला मी काही डिस्कशन देतो आणि त्या डिस्कशनमध्ये आता इकडे काय नक्की करायचं आहे ते सगळं आता तू ठरव, म्हणजे आता या सगळ्यामध्ये तू सांग काय बनवायचं, मी तुला काही सजेशन देतो. असं म्हणत दोघं जण मिळून आता श्रीनाथ ज्वेलर्ससाठी तयारी करत असतात आणि त्याच वेळेला कलाला माहित नसतं की ती या केबिनमध्ये अडकलेली आहे. अद्वैतने तिला त्या केबिनमध्ये अडकवून ठेवलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अद्वैत विचार करायला लागतो की हिला माहित नाहीये तोपर्यंत बोलायचा चान्स घेऊया. दोघं जण गप्पा टप्पा मारत असतात, अद्वैत तिला विचारत असतो आणि कसं डिझाईन करायचं, काय डिझाईन करायचं हे सगळं त्यांच्या डोक्यामध्ये परफेक्टली चालू असताना मग मात्र आता इकडे लगेचच अद्वैत तिच्याशी काही बोलत असताना कला म्हणते झाले का, मी जाऊ? असं म्हणत असताना कला आता जायला निघत असते. त्यावरती अद्वैत म्हणतोय बघ डिझाईन व्यवस्थित झाल्या पाहिजेत असं म्हणत दोघांच्या मध्ये नेहमीची भांडणं चालू असतात. कला म्हणते माझ्या कामामध्ये मी कधीही कसूर करते का, माझं काम मी परफेक्टच करते असं म्हणत तिची सुद्धा भांडणं चालू असतात आणि दोघं जण या सगळ्यामध्ये खूप चिडलेले असतात आणि एकमेकांवरती खूप रागराग करत असतात. हे सगळं चालू असताना कला बाहेर यायला निघते. कला ज्या वेळेला बाहेर यायला निघते आणि त्यावेळेला कलाला कळतं की या सगळ्यामध्ये आता आपलं हे बंद आहे आणि त्यावेळेला केबिन बंद आहे, मग ती केबिनमध्ये अडकले. चांदेकर काय आहे हे सगळं? यावरती चांदेकर म्हणतो मी कोण आहे, the great Advait Chandekar, तू कशी बाहेर जातेस ते बघतो. कला या सगळ्यामध्ये अडकलेली आहे याची तिला जाणीव झाली आणि या सगळ्यामध्ये कला कशी बाहेर पडणार, अद्वैतचा आता कसा काय प्लॅन यशस्वी होणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.